TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची हे गाव अनेक वर्ष पुणे महानगरपालिकेत समाविष्ट होऊन देखील पायाभूत सुविधांचा या गावाला वणवा असल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पुणे शहर उपाध्यक्ष सनीशेठ शेवाळे यांनी उरुळी देवाची येथील विविध विकास कामे गावात व्हावीत यासाठी संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना निवेदन दिले. यावेळी युवा नेते सोमनाथ कऱ्हे आणि ओंकार बहुले उपस्थित होते. यावेळी दिलेल्या निवेदनात उरुळी देवाची येथील धनगर वस्ती, शेवाळेवाडी, संभाजीनगर, ऋतुजा पार्क, आदर्शनगर, कानिफनाथ नगर, सिद्धार्थनगर येथील रस्ते डांबरीकरण तसेच ड्रेनेज लाईन नव्याने टाकणे तसेच स्ट्रीट लाईट आणि पिण्याच्या पाण्याच्या लाईन टाकणे इत्यादी महत्त्वाची कामे करण्यासंदर्भात संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि पुणे महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.